ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची लोकसभा ती म्हणजे भिवंडी लोकसभा आणि या भिवंडी लोकसभेमध्ये आता जे राजकारण सुरू आहे, आता जी उमेदवारांची धडपड सुरू आहे, त्यामध्ये भाजपा पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, विविध पक्ष आहेत, ते आज चुरशीने उतरलेले आहेत. परंतु एक वेगळा काही असा पर्याय म्हणून आज पहिल्यांदाच युवा वर्गातून आपण एक लोकसभेचे इच्छुक उमेदवार म्हणून पुढे येत आहेत आणि आपल्या माध्यमातून आपण लोकसभेसाठी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. एक युवा वर्गाच्या सोबत एक चांगलं तारुण्यातून आपण ह्या राजकारणाकडे पुढे आगेकूच करत आहात. एकंदरीत तुम्ही या संदर्भात काय सांगाल?
जय हिंद, जय जवान. मी नितेश रघुनाथ जाधव, राहणार फलेगाव. या संदर्भात मी एकच वक्तव्य करू शकतो की तरुण मुलांना आजपर्यंत म्हणजे भिवंडी मतदारसंघ लोकसभेमध्ये तरुण वर्ग अजूनपर्यंत म्हणजे एकही कोणी कॅन्डिडेट दिसला नाही आणि हा राजकारण भिवंडी एकदम गचाळ राजकारण म्हणजे एक पैशावाल्यांचाच राजकारण करून ठेवलेलं आहे.
नितेशजी, तुम्ही आगामी भिवंडी लोकसभेसाठी एक अपक्ष म्हणून इच्छुक उमेदवार म्हणून पुढे येत आहेत आणि खास करून युवा वर्गातून येत आहेत, काय तुमची संकल्पना आहे?
माझी संकल्पना एकच आहे की तरुण पिढीमधून अजूनपर्यंत कोणी लोकसभेत किंवा आमदारकी ह्याच्यामध्ये कोणी उतरलेलं नाही आणि मी उतरायचं एकच कारण की सामान्य जनतेतून मला एक माझं समाजकार्य किंवा मी जे माझे पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जे मित्रमंडळी आहेत त्यांच्या भिवंडी लोकसभेमध्ये जो आत्तापर्यंत गलिच्छ राजकारण पाहता तर यात सामान्य जनतेला काही याचा एक फायदा करून देत नाही किंवा त्यांच्या पाठीशी कधी गंभीरपणे उभे राहत नाही. म्हणून याच समस्याकडे पाहता मी नितेश जाधव मी स्वतः अपक्ष म्हणून उमेदवारी भिवंडी लोकसभामध्ये भरत आहे.
लोकसभा युवा म्हणून तुम्हाला लढवण्याची जी इच्छा झाली त्याचं नेमकं कारण काय?
भिवंडी मतदारसंघामध्ये हे लोकसभा लढवण्याचा एकच कारण आहे की जे कोणी आजपर्यंत खासदार झाले ते भिवंडीमधूनच झालेले आहेत आणि जे काही खासदार जे भिवंडीमधले झालेले आहेत त्याही फक्त फायदा केलेला हा फक्त भिवंडी पुरताच केलेला आहे आणि तो पण सर्वांगुणी विकास भिवंडीचा पण केलेला नाही. म्हणजे भिवंडीमध्ये मुरबाड, कल्याण, कल्याण ग्रामीण, बदलापूर, शहापूर म्हणजे ह्या भागाचा विकास करायचा टाकून ते फक्त त्यांच्या भिवंडी मर्यादितच खासदार राहिलेले आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर एवढा मोठा भिवंडी लोकसभा क्षेत्र ज्याच्याकडे महाराष्ट्रातून एक वेगळ्या नजरेने पाहिले जातो किंवा महाराष्ट्राचा मानबिंदू पाहिला जातो. त्या महाराष्ट्रातल्या मानबिंदूकडे पाहताना लोकांना तिथे काहीच म्हणजे कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नाही.
नेमकी खासदारकी एक तरुण वयात लढवण्याचं स्वप्न बघणं आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तयारी करणं हे नेमकं कसं सुचलं?
स्वप्न तर हा माझा राजकारणात नव्हताच आणि आत्ताचा बघता म्हणजे भिवंडी लोकसभाचा जो गचाळ राजकारण आहे तर त्या राजकारणात सर्व लोक त्रासलेले आहेत आणि जे काय आत्ताचे खासदार जेवढे होऊन गेले, कोणालाही मुरबाडपर्यंत विचारा किंवा बदलापूरपर्यंत, शेवटच्या शहापूरच्या टोकापर्यंत की खासदार आपला कोण आहे, तर त्यांना सांगायला पण जमणार नाही खासदार कोण आहेत. ते फक्त आजपर्यंत वोटिंग एकच करत आले की पक्ष. आणि हा जो भिवंडी लोकसभा क्षेत्र आहे जो चालतोय हा फक्त सध्या निव्वळ पैशाच्या जोरावर हा राजकारण चालू आहे.
युवा वर्गाची इच्छा होती की एक तरुण नेतृत्व म्हणून आपल्या या लोकसभेत खासदार म्हणून निवडून यावा आणि आज तुम्ही त्यांच्यासमोर एक पर्याय आहात, एक अपक्ष उमेदवार का होईना पण तुमचा जो प्रयत्न आहे नेमका कशा पद्धतीने?
माझा तर एकच प्रयत्न आहे की समाजकार्य करता करता राजकारणात पण नवतरुणांनी उतराव स्वतःला झोकून द्यावं, कारण की हा राजकारण पण हा एक दुसरा पर्याय आहे समाजाचा भलं करण्याचा. आणि मी ह्याच गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून आज मी अपक्ष म्हणून उमेदवारी टाकण्याचा संकल्प करत आहे.
नितेश जाधव म्हणून एक युवकांचं नेतृत्व खासदारकीसाठी अपक्ष म्हणून एक निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं मागचं कारण काय?
त्याचं मागचं एकच कारण आहे की भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये बेरोजगारी हा मेन मुद्दा आहे. कारण की मुरबाड शहापूरमधली जी काही तरुण मंडळी आहे जी रोजगारासाठी ठाणा, मुंबई या दिशेला तिकडे राहून रोजगार मिळवतात. मग आपल्या इथे एवढा मोठा क्षेत्र असून आणि गोडाऊन झोन असूनही आपले मुलं एवढ्या लांब जातात आणि जे काही त्यांना रोजगार जागेवर मिळाला पाहिजे ते मिळत नाही. तरुणांचं नेतृत्व असायला हवं म्हणून मी भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघातून मी नितेश जाधव अपक्ष उमेदवारी लढवत आहे.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात तुम्ही अपक्ष अर्ज भरण्यासाठी इच्छुक आहात आणि तुमची तयारी चालू आहे, तर मग यासाठी तुम्हाला कोणाकोणाची साथ लाभली?
भिवंडी लोकसभेमध्ये मला जी साथ लाभलेले सर्व जाती धर्मातले लोकांचं मला फुल सपोर्ट आहे आणि मला रोजच त्यांचा कॉल चालू आहे. चेहऱ्याला संधी द्या आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं केल्याशिवाय राहणार.